नमस्कार मंडळी, तर आता सकाळचे झालेत आठ आणि आज येणार आहे, म्हणजे काल गौरी आली, आज गौरीचा दिवस आहे. सो आता सगळं कामं करायची आहेत, वौसा आहे आज, सगळं करायचं आहे. तर चला सुरुवात करूया. आणि हे बघा, काल पण झोपलेला, आज पण असाच माझ्याचकडे येऊन झोपणार बघा. तर चला ह्याला झोपू द्या, मी उठते. इथे मी बनवलं आहे पुलाव, म्हणजे इथे असं तुम्हाला दिसत असेल पण ते ना मसाला आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे. मस्त पुलाव असा तयार आहे. सो ते मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हो, हे बघा मस्त असं पुलाव माझा तयार आहे. आणि इथे बनते छोलेची भाजी, मी दाखवते. इथे छोलेची भाजी बनते. इथे मी काजू कट करून ठेवलेत, कारण की आता मी बनवणार आहे खीर. इथे मी माझं पीठ पण मळून ठेवलं आहे, म्हणजे एवढं व्यवस्थित नाही मळलं आहे मी, नंतर मळीन आता. हां, पुरा करताना पुरा करताना मी मळून घेईन. आता मी आधी खीर बनवायला घेते. माझा पुलाव झालेला आहे. आज जास्त काही नाही, आज वौसा आहे, म्हणजे ॲक्च्युली डाळ भात भाजी सगळं करायचं असतं, पण मी हळमगरी वेगळं नेहमी नेहमी डाळ भात, आणि कारण की आज सोमवार असल्यामुळे नॉनव्हेज गौरीला दाखवता येणार नाही आहे, सो म्हणून आम्ही लोकं व्हेज दाखवणार आहे. मग रोज आपण डाळ भात खातोच, म्हणून मग मी आज काहीतरी वेगळं म्हणून पुलाव आणि छोले, पुऱ्या आणि रायता करायचं आहे आणि खीर, गोड असं म्हणून खीर, हे आपलं आजचं मेन्यू आहे. तर सगळं मी उरकते कामं, सगळे झाल्यानंतर मी तुम्हाला फायनल जे मेन्यू बनेल ते तुम्हाला मी दाखवते. आणि इथे ह्यांची चालली आहे पूजा. कुठे गेले? इथे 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 हां, इथे ह्यांची चालली आहे पूजा. झाली पूजा करून? ओके. आणि माझी आजची रांगोळी बघा, बघा ही मांजराने विस्कटून टाकलेली आहे. इथे पण मी रांगोळी काढली आहे, इथे पण काढली आहे, इथे पण काढली आहे. ही पण मांजरं आहेत ना, ही म्हणजे विस्कटून टाकतात सगळे. तर चला आता मी जेवण करायला घेते आणि मग नंतर तुम्हाला मेन्यू दाखवते. माझ्या नवऱ्याने इथे मला लावलं आहे काजळ, म्हणजे जे ओरिजिनल काजळ असतो, जे आपण वातीपासून म्हणजे करून बनवतो ते काजळ, नजर नको लागायला म्हणून लावलं ना.
हम्म.
हां,
तसं मी सोबत असताना नजर नाही लागणार.
सो इथे बघा
दाखव कशी काजळ आली.
मग ते बनते माझी खीर. इथे भाजी शिजतेच आहे अजूनपर्यंत.
आता दिवाळी नाही पाहिजे ही, ह्याला इथे सगळी काजळ आहे. ह्याला जर तू हे लावलं असतं.
माहिती आहे, आम्ही मी पण बनवायची काजळ शाळेच्या टायमाला. स्कूलमध्ये असताना मी पण काजळ बनवायची. माझी एक फ्रेंड होती दीपाली स्कूलची, तिची मम्मी बनवायची. सो तिने मला दाखवलं होतं कसं बनवायचं. सो मी नेहमी घरात बनवलेलं काजळच वापरायचे मोस्टली तरी. आणि ही आमची गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
इथे तयारी चालू आहे ओवसा भरायची पुऱ्या.
थांब ग ना.
सो आता इथे मी तयार झालेली आहे आणि मी आली आहे वौशाच्या घरी, जिथे गौरी बसते. सो आता आपण बघूया गौरी कसे पुजतात आणि काय कसं ओवसा भरतात ते. चला.
येऊन दे.
खायला दोन नंबरचा सूप असा आहे.
हा,
हा असा, हा असा.
त्याच्यात नको टाकू, हा गौरीचा आहे.
ते इकडं घ्या.
हा आपल्या
आपल्या घ्या.
आपली घ्या ना ग, काय बघता हो?
तुम्ही ठेवीतल्या
बघ आम्ही वरती
नको.
पाण्यावर घे.
बाहेर नाही सांडला पाहिजे.
ह्याच्यातच असा असा कर ना, ह्याच्यातच सोड.
मग हात कसं वाकडं कडं करते?
असं असं खो असं जवळ कर.
पदर कशाला तू आता तुला खोच ना पदर असा खाली खोच.
खोचू नको असं.
हा नाही खोचून दे.
खोचायचा नाही पदर.
कसा खोचू?
ह्याच्यावर काय सा पडत नाही गे.
पदर डोक्यावर घेऊन करते बाई.
असं असा घे.
काय ग?
अरे आकडे या का.
आधी इकडनं.
हा अस- असा घे. हा तर दुसरी घे. हा काय अकडनं असा घे.
नाही आधी तिकडून तिकडं तशी
पुन्हा पुन्हा
हात कसा खोचला?
जाईल मग हात.
नाही, ती नव्हती तुझा शालू. शालू नव्हता हात काही तुझा शालू नाही.
हा. ना असं खाली वाईट लाव. निरंजन लय पुढे घेतलंस नाही. हा, आता सखरूप अशी ठेव ना, मग ऐसाच ठेवता तो.
हं.
आज नैवेद्याला छोले, पुलाव, खीर आहे, पुरी आणि पापड, बस असं. आणि ओवसा करून झालेला आणि माझा अवतार असा काहीतरी आहे. खूप दमली आहे, भूक लागली आहे. वाजलेत आता पावणे चार, हां पावणे चार व्हायला आलेत. आता जेवायला बसू आम्ही लोक. मम्मी तिथे गेली आहे गौरीला नैवेद्य दाखवायला. जो आपला मेन घर आहे गौरीचा, म्हणजे तिकडे नैवेद्य दाखवायला गेली मम्मी. दाखवून झाल्यानंतर इथे आलं की आपण बघा बघा आमच्याकडे कोण आलं आहे नवीन पाहुणा. नवीन म्हणजे जुनाच आहे हा. अजिबात त्याला हाय करू नका कोणी. जी कुठे होता तू?